AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यास.
दिनांक एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी माळशेज नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित, ठाणे येथील नवीन मीटिंग सभागृहाचे उद्घाटन सोहळा चा भव्य कार्यक्रम उत्साहात पार पडला. या उद्घाटन सोहळ्याचे प्रमुख पाहुणे म्हणून समाजरत्न डॉक्टर नानजीभाई खिमजीभाई ठक्कर ठाणावाला उपस्थित होते. त्यांच्या शुभ हस्ते या नवीन सभागृहाचे उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी हबप चंद्रकांत महाराज डुंबरे होते. यावेळी सौ नैना डुंबरे, श्री नाना महाराज देशमुख, श्रीमती देशमुख यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना नानजीभाई ठक्कर यांनी संस्थेच्या कार्याची मुक्तकंठाने प्रशंसा केली. त्यांनी सांगितले की संस्था अनेक वर्षापासून समाजकार्यासाठी कार्यरत असून आज नव्या मीटिंग सभागृहाचे उद्घाटन हे संस्थेच्या प्रगतीचे लक्षण आहे. त्यांनी समाजातील सर्व घटकांना एकत्र राहून चांगल्या कार्यात सहभागी होण्याचे आवाहन केले. कर्म करत राहा, देव सर्व काही देईल. सुशिक्षित व निर्व्यसनी समाज हेच आपले ध्येय असावे, असेही त्यांनी सांगितले.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.